नमस्कार, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत three piece princess cut blouse कसा शिवायचा. हे मी थ्री पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग करून घेतलेलं आहे. पाहू शकता, साधा बिना अस्तरचा ब्लाऊज आहे हा. चौदा इंच याची तयार उंची आहे. यासाठी मी ही अखंड क्रॉसपट्टी काढून घेतलेली आहे. अखंड क्रॉसपट्टी म्हणजेच दोन्ही क्रॉसपट्ट्या जोडलेल्या असतात, जेणेकरून आपल्याला खालच्या साईडला क्रॉसपट्टीला शिलाई द्यायची गरज नाही. आपण आता हे गळ्याच्या साईडचे भाग वेगळे करून घेऊया. गळ्याच्या साईडचे भाग वेगळे करत असताना व्यवस्थित वेगळे करून घ्यायचे, कोणताही भाग कमी जास्त कट नाही झाला पाहिजे. डीप नेक ब्लाऊज आहे हा. समोरचा गळा खूप मोठा आणि खूप खोल आहे. अशा पद्धतीने आपण आता दोन्ही भाग कट करून घेतलेले आहेत. आपल्याला हा आपला जो शोल्डरचा भाग आहे तो गळ्याच्या भागाला जोडून घ्यायचा आहे. अर्धा इंच अंतर ठेवून आपल्याला याच्यावरती शिलाई द्यायची आहे. शोल्डरचा भाग आपल्याला असा उलटा करून गळ्याच्या भागावर ठेवायचा आणि हळूवारपणे हलक्या हाताने न खेचता शिलाई देऊन घ्यायची. आपल्याला हा शोल्डरचा भाग कुठेही खेचायचा नाही. आपण जर खेचून लावला तर आपल्या उंचीमध्ये कमी जास्त फरक पडू शकतो. त्यासाठी आपल्याला अगदी हलक्या हाताने न खेचता हा भाग जोडून घ्यायचा आहे. आपण आता हा शोल्डरचा भाग गळ्याच्या भागाला जोडून घेतलेला आहे. आता आपण खालच्या साईडला व्यवस्थित कट करून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही भाग पण जोडून घ्यायचे आहेत. आता आपण दुसऱ्या भागावर गळ्याचा भाग उलटा करून ठेवणार आहोत. हा पण न खेचता आपल्याला जोडून घ्यायचा आहे. अगदी सावकाश पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. आपण दोन्ही भाग इथे जोडून घेतलेले आहेत. दोन्ही भाग समोरासमोरून ठेवून चेक करून घ्यायचे. आपले दोन्ही भाग व्यवस्थित जोडून झालेले आहेत आणि बरोबर आलेले आहेत. कुठलाही भाग कमी किंवा जास्त झालेला नाही. तर आता आपण खालच्या साईडने अर्धा पाव इंच एक्स्ट्रा जेवढा असेल तेवढा आपण व्यवस्थित कटिंग करून घेऊया.
साधा ब्लाऊज असल्यामुळे बिना अस्तरचा थोडाफार तो गोळा होतो, त्यासाठी त्याला व्यवस्थित पकडून कटिंग करायचे. आपण दोन्ही साईडनं पाव पाव इंच कट करून टाकलेला आहे. आता आपल्याला ह्याला क्रॉसपट्टी जोडून घ्यायची. आपले हे दोन्ही भाग व्यवस्थित जोडून झालेले आहे आणि कटिंग करून झालेले आहे. आता आपण ह्याला क्रॉसपट्टी लावून घेऊया. आपली ही अखंड क्रॉसपट्टी आहे ते आपण याला जोडून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला क्रॉसपट्टीचा एक भाग ब्लाऊजच्या वरच्या साईडने ठेवून शिलाई देऊन घ्यायची. क्रॉसपट्टी जोडत असताना अर्धा इंचावरून शिलाई सुरुवात करायची आणि नंतर एक दीड इंच समोर आल्यावर पाव पाव इंच अंतरावरती पूर्ण शिलाई द्यायची. आपण अर्धा आणि पाव इंच अंतरावर शिलाई देऊन घेतलेली आहे. आता आपण याला फोल्ड करणार आहोत. एका साईडला आपण ही क्रॉसपट्टी जोडून घेतलेली आहे. आता आपल्याला दुसऱ्या साईडला क्रॉसपट्टी जोडून घ्यायची. अशा पद्धतीने शोल्डरच्या साईडने ब्लाऊज फोल्ड करायचा आणि मध्ये ठेवायचा आणि क्रॉसपट्टीचे दोन्ही भाग एकमेकांवर ठेवून शिलाई देऊन घ्यायची. अशा पद्धतीने जर आपण शिलाई दिली तर एकदम फिनिशिंगमध्ये आपली शिलाई येते. वरतून अर्धा इंच आणि कमरेच्या साईडला पाव इंच अंतरावर आपण ही पण शिलाई द्यायची आहे. आपण आता ही शिलाई देऊन घेतलेली आहे. आता आपण याला सरळ करून घेऊया. शिलाई देत असताना लक्ष ठेवायचं, आपली शिलाईमध्ये आपण फोल्ड केलेला जो कापड आहे त्याच्या त्याच्यावरती जाणार नाही.
पाहू शकता अगदी फिनिशिंगमध्ये आपली ही क्रॉसपट्टी जोडून झालेली आहे. आपला हा three piece princess cut blouse तयार, समोरचा भाग तयार झालेला आहे. हा जो एक्स्ट्रा क्रॉसपट्टी आपली उरलेली आहे ती जे आपण दीड ते दोन इंच प्रिन्स कटचा आकार जे दिला होता मधला, तो शिवण्यामध्ये गेल्यामुळे आपली ही एवढी क्रॉसपट्टी एक्स्ट्रा झालेली आहे. पाहू शकता अगदी छान पद्धतीने आपला थ्री पीस प्रिन्सेसचा समोरचा भाग तयार झालेला आहे. वन टू आणि हा थ्री, म्हणून ह्याला म्हणतात three piece princess. Three पीसमध्ये एवढाच फरक आहे. टू पीसमध्ये आपण जी खाली कमरेच्या साईडला दुमडपट्टी लावतो आणि थ्री पीसमध्ये क्रॉसपट्टी लावतो. तर यासाठी आपल्याला छोटासा या ठिकाणी एक टक्स टाकून घ्यायचा आहे पाव इंचावर. गळ्याचा जो भाग असतो त्याला मध्यभागी फोल्ड करून आपल्याला पाव इंचावर टक्स टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजला छान असा पफ येतो आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतो. अशा पद्धतीने आपला हा थ्री पीस प्रिन्सेसचा समोरचा भाग तयार झालेला आहे. दोन्ही भाग आपण असेच तयार करून घ्यायचे. आता आपण आपलं ब्लाऊजचं मेजरमेंट घेऊया. पाहू शकता आपली ही हुक हुकाची पट्टी आहे, व्यवस्थित आलेली आहे. फक्त पाव इंच थोडीशी एक्स्ट्रा झाली, तो आपण कट करून टाकायचा. पाव इंच एक्स्ट्रा झाला होता तो आपण कट करून टाकला. अशा पद्धतीने ब्लाऊज शिवणं झाला की लगेच मोजून घ्यायचा, म्हणजे आपला ब्लाऊज कमी जास्ती होणार नाही. अगदी फिनिशिंगमध्ये आणि अगदी सुंदर पद्धतीने आपण हा three piece princess cut blouse येथे तयार केलेला आहे. एक्स्ट्राचे धागे वगैरे हुकपट्टी लावायच्या आधी कट करून घ्यायचे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Ashwini fashion या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुमचा काही प्रश्न असेल तर कमेंट करून विचारा. पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.